खेळाडूंनी जे षटकार मारलेत आपण यावं यावं. आणि मी दोन्ही मान्यवरांना विनंती करेल, अक्षय भाऊ आपण यावं, परशुराम दादांना विनंती करतो आपण यावं, आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक दिलं जाईल.
चला मॅचकडे बोलूया आता. पुन्हा एकदा मंचकावरती उपस्थित असलेले माझे सगळे मान्यवर, आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ असे सगळे मान्यवर. Yes sir.
Yes, thank you. मी भाईंना विनंती करेल, भाई आपण यावं. हे 1500 रुपयाचं कॅश प्राईज खरं तर ज्या मान्यवरांनी दिलं त्यांना देखील आम्ही आमंत्रित केलं गेलंय, त्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित करूया. अक्षय ठाकूर आपण यावं आणि परशुराम ठाकूर यावं यावं आपण, आम्ही थांबलोय तुमच्यासाठी. प्लीज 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 आपण आलात तर आम्हाला आनंद होईल. पहा, खरं तर एखाद्या टीमवरती असणार हे प्रेम या ठिकाणी आपण जरूर पाहतोय. हे पारितोषिक आम्ही त्यांना देतो आणि तुमचा सन्मान केला जाईल. मी नितीनजी वर्तक साहेबांना विनंती करेल, साहेब आपण आपल्या शुभ हस्ते सुकेश म्हात्रे यांना मी विनंती करेल, आपण दोन्ही या मान्यवरांचा सन्मान घ्यायचा आहे. सुकेश म्हात्रे साहेब आपण देखील या. खरं तर आमच्या लाडक्या आयोजकांकडून हा सन्मान सोहळा आपण पाहतोय. चला मॅच ऑन होईल. Thank you so much Akshay Thakur, Parshuramji Thakur साहेब, आपला आम्ही आभार व्यक्त करतो. गेम ऑन. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा क्षण गोड व्हावा. या स्पर्धेतील हा शेवटचा सामना. बोला गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, हर हर
मोरया, जय, जय, जय शिवाजी, महादेव.
बेस्ट वर्सेस बेस्ट अप्रतिम सामना आपल्याला पाहायला मिळेल. ऐकूया आवाज पहिल्या सत्रामध्ये आमचे समालोचक बंधू सुहास म्हात्रे सरांचा.
या मातीने दिला वारसा कठोर छाती दगडांची, इथे नद्यांनी दिली आम्हा समर्थता बलिदानाची, डोंगर पहाड इथे सांगती अजिंक्यता बलिदानाची, जगदंबेचा पालव इथे रणवयांची सदा शिरे, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करे. बघा वनवा पेटला इथे, भय डर अंगामधून निघून गेलेला आहे. अंतिम सामना तुमच्या भेटीला आलाय. पहिला बॉल बॅटकट आहे तिथे बघा, तिथे बॉल फास्ट अँड फ्युरियस होता, पायावरती आदलला, बिग अपील झाली आहे, परंतु पंचाने अगोदरच सांगितलं की बॅटला ब्रश झालाय बॉल. पहिला बॉल इथे बघतोय आपण, अगदी fast and furious dot ball आलाय. दुसऱ्या बॉलसाठी पुन्हा एकदा निखिल. यावेळचा बॉल पुन्हा एकदा खेळून काढताय, डाऊन the ground ball चाललाय वाईडिश लॉंगॉनला, तिथे क्षेत्ररक्षक आहे, सिंगल कंप्लीट झाली आहे, दुसरेचा कोणता प्रयत्न नाहीये. 2 चेंडू 1 धाव धाव फलकावरती. एका बाजूला बघतोय आपण क्रीडा 11 जितू आई जिते, तर दुसऱ्या बाजूला आहे ADESH KALVE. खरं तर कलवगाव म्हटलं तरी ही सुद्धा क्रिकेटची पंढरी म्हटली जाते. सध्याच्या घडीला रातो के कातील ज्याला म्हणतोय आपण, जितू आई जिते टीम्स. येस, मला वाटते चहा जर उपलब्ध असेल टपरीवरती तर या, आहे हात दाखवलाय तिकडे. क्लीन बोल्ड, क्लीन बोल्ड, चहा घेऊन यायचा आहे, आम्ही पे करू पैसे इथून लगेच, या जर असेल तर. या जरा प्लीज, विनंती असेल, कारण आमचे आयोजक उठून तुमच्यापर्यंत येऊ शकणार नाही, कारण शेवटचा सामना आहे आता, कारण आपल्याला महत्त्वाच्या सामन्याकडे वळणार आहोत आता. अगदी बघतोय आमचे सगळे आयोजक खरे तर मगाशी थोड्या पूर्वी थिलथिलीत झाले होते, परंतु आता मात्र अगदी फ्रेश आहेत. आणि आपण खरं तर मगाशी सरांनी म्हटलं होतं ज्याच्यासाठी केला होता अट्टास, आणि शेवटची रात्र अतिशय गोड झालेली आहे. आमचे सुजित भाई आहेत, त्याच्यानंतर श्रेयस दादा आहेत ज्यांच्या माध्यमातून, त्याच्यानंतर आमचे फ्रेंड सर्कल ग्रुप आहे त्याच्या माध्यमातून आमची ही दर्जेदार स्पर्धा सर्वांच्या भेटीला आलेली आहे. धावफलकावरती 1 आणि 1 अशी परिस्थिती आहे क्रीडा 11 जितू आई जिते टीमची. येस, इथे मात्र माघारी जावं लागणार आहे, सौरभला माघारी जावं लागतंय तिथे. लेग बिफोर the wicket, LBW चा हा शिकार होतोय आणि माघारी जातोय सौरभ. काय केलं निखिल गोलंदाजी मार्कवर आहे. काय इथे मात्र बघा, तो 2 विकेट, महत्वाच्या विकेट त्यांनी आता मैदानाच्या बाहेर फेकलेले आहेत, महत्वाच्या wicket. Hello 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 hello. Saurabh माघारी गेलाय, सौरभची जागा भरून कोण काढणार, परंतु जित्या गावचा जरूर आपलं बघते हार्ड हिटर फलंदाज, जिते गावचं वैभव, ज्या खेळाडूभोवती जितवाई जिते संघाचं नाव फिरतो तेव्हा हरेश गावण अजून मैदानावरती आहे. नवीन फलंदाज दाखल झालाय केतन.
केतन म्हात्रे टेनिसच्या क्रिकेटावरती, क्रिकेट पटलावरती ज्यांनी नाव कमवलं, परंतु इथे जितवाई जिते संघाचा केतन आहे. आदेश कलवा, कलवा गावाचा इथे जल्लोष सुरू झालेला आहे, कारण दोन महत्त्वाचे विकेट आता मैदानावरती गेले. दोन षटकांचा हा खेळ असणार आहे. स्ट्राईक एंडला ऑन स्ट्राईक बघतोय आपण आता केतन आहे, समोर आहे निखिल. आदेश कलवा, कलवा एक्सप्रेस. येस, कोणाला पाहिजे? बघा, कोपरोलीच्या प्लेअरला थोडंसं लागलंय, तर स्प्रे आम्हाला वाटते कोणाकडे असेल, आहे का? येस, आमच्या हनुमान नाईक सरांकडे आहे. कलवा एक्सप्रेस. यावेळचा ball fast and furious ball हवेमध्ये आहे, आकाशाला गवसणी घालतोय. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, तिथे बघा हातामधून निसटलाय झेल. खरं तर खूप मोठी धाव घेऊन तो तिथपर्यंत पोहोचला होता आणि तिथे मात्र अशा प्रकारचं कॅच पकडणं खरं तर मुश्किल असतो आणि तेच घडलं तिथे. दोन धावा धावफलकावरती आल्या, 3 वरती 2 सध्याची स्थिती आहे. आदेश कलवे गोलंदाजी मार्कवर आहे. निखिल धावफलकावरती 4 आल्यात. येस, 4 धावसंख्या धावफलकावरती आलेली आहे. एक वाईड बॉल आलेला आहे तिथे, म्हणून 4 धावसंख्या धावफलकावरती आहे सध्याच्या स्थितीला. आपण बघतोय रायगड भूषण विजेते स्वर्गीय आना म्हात्रे गुरुजी स्मृती चषकातील अंतिम सामना, अंतिम लढत, लढाई इथे सुरू आहे. यावेळेला फक्त दिशा दिली, स्विंग केला बॉलला, बॉल चाललाय लॉंग स्टॉप रिजन मधून सीमारेषा पार चौकार. जाते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं. बघा, आमचे नितीनजी वर्तक साहेब आहेत, साईबाबांचे निश्चित भक्त आहेत. मला वाटते आपल्या नोकरी व्यवसायातून जवळजवळ 10 ते 15 दिवसाची सुट्टी टाकून ते पायी पायी शिर्डीला जात असतात. नक्कीच त्यांचा स्टेटस आम्ही नेहमी बघत असतो. आणि साईबाबांचं एक शिकवण आहे, साईबाबांचं एक वाक्य आहे, श्रद्धा आणि सबुरी. देखील तुम्हाला कामामध्ये श्रद्धा असेल, तुमच्यामध्ये संयम असेल तर तुम्ही येस या कुठल्या कुठल्या टीममधून, आदेश कलवेमधून सुद्धा साईबाबांच्या भेटीला बघा 7 ते 8 प्लेयर जात असतात. त्यामुळं खूप मोठा साई परिवार आपल्या सर्व तालुक्यामध्ये पाहायला मिळतो. सातत्याने आमच्याकडच्या सुद्धा खूप साऱ्या मोठ्या पालखीत जात असतात. ज्यांना जाणं शक्य नाही आहे पायाने, ते जवळजवळ मला वाटते डायरेक्ट वाहनांच्या मार्गाने सुद्धा जात असतात. अशा अनेक परिवार आहेत. साईबाबांचा खूप मोठा भक्त परिवार आहेत. आमचे नितीन वर्तक साहेब सुद्धा आहेत. जरूर साईबाबांचं एक सुंदर सुरेख गाणं डीजे मास्टरनी वाजवलं. डीजे मास्टरचं सुद्धा कौतुक आहे. अभिजित गोलंदाजी मार्कवर दाखल झाला आहे. 8 धावसंख्या धावफलकावरती आहे आणि 2 मोहरे महत्त्वाचे मोहरे मैदानाच्या बाहेर गेलेत. केतन आता स्ट्राईक एंड आपण बघतोय, हरीश गावण स्ट्रायकिंग एंडला आहे आणि वाशी एंड करून अभिजित सुरुवात करतोय गोलंदाजीला. येस, बघा तिथे फलंदाजाने हवेमध्ये बॅट फिरवली. बॅट आणि बॉलचा संपर्क नाही. कारण काय होतं माहिती आहे का, ज्या पद्धतीने अभिजित धावून आला होता ना, त्यांनी लो पिच डिलिव्हरी टाकली, थोडंसं गती काढून टाकली, त्यामुळे हरेश तिथे थोडासा पंबात झाला, फंबलिंग झाला, बीट झाला आणि डॉट बॉल आलेला आहे. हेच महत्त्वाची गोष्ट असतो की त्यांनी आपली मानसिकता काय आहे, तिथून आपल्याला काय करायचं आहे. हा मात्र बघा into the slot, out of the park षटकार. डीजे होऊन जाऊ द्या. Thank you Om Sairam. Haresh गावडला तुम्ही जास्ती वेळ मैदानावरती शांत ठेवू शकणार नाही आहेत. तो एक बॉल जरूर डॉट जाईल, दुसऱ्या बॉलवरती प्रहार करेल, कारण हा असा वाघ आहे ना, ज्या वाघाला गवत खाणं पसंत नाही आहे. इथे मात्र बघा या वाघाला आता अडकवलाय. वा, कलवे गावाचा आता इथे जोरदार बघा सेलिब्रेशन होते, कारण Haresh Gawan back to the pavilion झालाय आणि आता मात्र जोरदार डीजे होऊन जाऊ द्या, कारण मला वाटते कलवा गावचे सगळे सुपुत्र आता डान्स करतील जरूर.
बघा हरेश गावड माघारी गेलाय. समीर आता स्ट्रायकिंग एंडला आहे. डावखुरा फलंदाज. यावेळचा बॉल पुन्हा उचललाय, तिथे सुद्धा पुन्हा एकदा जालं विणलंय आणि जिथे हरेश गावण पकडला तिथेच मात्र याही खेळाडूच्या मुसक्या आवळल्यात, माघारी परवतोय. डीजे वाजवा तुम्ही. हॅलो हॅलो, 14 वरती 4. इथे पुन्हा एकदा अडकवलाय आणि इथे हॅट्रिक पूर्ण झालेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या हॅट्रिकसाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. बघा, is on hat trick, hat trick पूर्ण केली आणि फायनल मधली हॅट्रिक पूर्ण केलेली आहे. स्वर्गीय रायगड भूषण विजेते अण्णा म्हात्रे गुरुजी स्मृती चषकामधली ही फायनल आणि फायनल मध्ये बघा इथे मात्र अभिजितने हॅट्रिक पूर्ण केलेली आहे. डीजे होऊन जाऊ द्या. वा भाई वा, क्या बात आहे. इथे लगातारचे 3 विकेट मैदानाच्या बाहेर गेलेत. अभिजितला दुसऱ्या बॉलवरती षटकार लागला होता, परंतु मात्र इथे बघतोय आपण दुसरं षटक मार्गस्थ आहे. धावफलकावरती फक्त 14 धावसंख्या आहेत. ओ अजून एक दर्जेदार फटका आहे तिथे वाईडिश लॉंग ऑनला, नाही पकडू शकणार तुम्ही, षटकार आहे दादा. येस, 20 धावसंख्या धावफलकावरती आहे. 20 धावसंख्या धावफलकावरती लागली आहे. आपण बघतोय दोन षटक इथे समाप्त झालेले आहेत. 20 धावसंख्या धावफलकावरती लागली आहे. रुपेशने एक षटकार ठोकला, केतनने सुद्धा एक षटकार ठोकला. खरं तर स्कोअर अगदी चांगल्या स्थितीमध्ये आहे. इथून सुद्धा काय होईल हे सांगू शकणार नाही आहे ADESH KALVE संघ. खरं तर मगाशीच पाहिलं, ज्यावेळेला आपण इथे मुलाखत घेतली त्यावेळेला दादांनी सांगितलं की खूप आनंदी आहोत आम्ही, कारण आज अंतिम सामन्यामध्ये रजनी स्पर्धेमध्ये आम्हाला अंतिम सामन्यामध्ये खेळायला मिळतोय, त्यामुळे सगळी मुलं खुश आहेत. कारण कलवा गाव म्हटलं तर रायगड भूषण असणाऱ्या सगळ्याच क्रिकेटची पंढरी म्हटली जाते. या पंढरीतून आलेलं हे गाव आहे. जितुआई जीती आहे सबसे कातील, आता म्हणतोय आपण रातो के कातील जितुआई जीती आहे, की ज्यांनी या नाईट स्पर्धेमध्ये अनेक मोठे मोठे बक्षिसांवर ते आपले नाव कोरलेलं आहे. आणि आजसुद्धा या इतिहासामध्ये खरं तर आपल्या आयोजित करण्यात आलेल्या रायगड भूषण विजेते स्वर्गीय अण्णा म्हात्रे स्मृती चषकामध्ये सुद्धा या इतिहासामध्ये त्यांचंही नोंद केलं जाईल. कारण अजूनही सामना कोणाच्या दिशेने आहे सांगू शकणार नाही आहेत आपण. अंतिम सामना सुरू आहे. आपण 20 धावसंख्या धावफलकावरती लागल्यात, 21ची गरज असणार आहे. सामना कोणाच्या बाजूने झुकेल पाहू, परंतु सामना मात्र अप्रतिम होणार आहे.
काय माहिती, कप संपली तो थोडासा.
गणेश म्हात्रे साहेब, परमेशला बोलू सगळे तयारी का तुम्ही, तुमचं काय आहे ते? चला कलवे संघ मैदानात जायचं विनंती असेल दादानू, चला चला विनंती आहे. ओम साईराम.
भगवा भगवा घेऊ 4 दिवस, 4 दिवस भगवा घालायला टाकूनच
हो असावं, कारण छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मास चालू आहे. अनेक ठिकाणी अशा प्रकारचे आपण चित्र पाहतोय.
बोला. हो, काय टेन्शन घेऊ नका, रेडी आहे सर्व.
फक्त मानधन वाढव बस आमचं. बघा आमची पावर आलेली आहे. आत्ताच नुसता चर्चा चालू होती की कुठे गेलेत म्हणून आम्हाला वाटलं की सासूरवाड्याला गेलं की काय, परंतु नाही आहेत. परमेश पाटील जाऊ शकणार नाही आहेत. <laughs> चला, आमच्याबरोबर जॉईंट होतील. नको या आमच्या. चला, आमचे आदरणीय, खरं तर एक वेल एज्युकेटेड आमचे बंधुतुल्य मित्र वकील आहेत आणि त्याचबरोबर ती आमचे गावाचे नक्कीच जावई आहेत, परंतु जावई होण्या अगोदर ते मित्रसुद्धा आहेत. परमेश पाटील सर पुढचा आवाज शेवटचा षटकातील म्हणून बघूया. दोन षटकांसाठी त्यांना आमंत्रित करतोय. जाऊया परमेश पाटील सरांकडे. Sir, please continue. Yes, सुरुवात त्याही केली ती, शेवट पण तेच करतील.
चला, आता खर तर भैरवी करूया आपण शेवट. Thank you so much. खरं तर या सर्व लाडक्या आयोजकांचं आपण आभार व्यक्त करूया. खूप चांगलं आयोजन, ना भूतो ना भविष्यत असं हे आयोजन खरं तर आपण पाहतोय. रायगड भूषण विजेते स्वर्गीय आना म्हात्रे गुरुजी स्मृती चषक 2025चं हे पहिलं पर्व आणि या पहिल्या पर्वामध्ये फार मजा आली. आणि विशेष करून सुहास सर, तुम्ही जर का नोटीस केलं असेल ना, तर ज्या टीम्सला पारितोषिकं मिळाली नव्हती ना, एक्झॅक्टली त्याच टीमला बक्षिसं मिळालीत. खास करून वरसवाई वाशी असेल, तदनंतर कोपरोली टीम असेल आणि जो संघ मैदानाच्या आतमध्ये लढतोय तो ADESH KALVE असेल. पहिला चेंडू त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक नाही आहे, गॅपमध्ये चेंडू आहे, चेंडू मात्र चाललाय एक टप्पा सरळ सीमा पार. 400च्या स्ट्राईक रेटने चेंडू मात्र जाईल सीमा पार. रन्स मिळतील 4, चौकार. Thank you DJ. पाच चौकार आलाय. टार्गेटचा जर का आपण विचार केला तर 21 रन्स करायचे आहेत. पहिल्या षटकासाठी गोलंदाज हरेश गावंड याला जरूर आपण पाहतोय. हो हो, आणखीन एक चांगला फटका, डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहे. पहा, ही प्रतिष्ठेची लढाई आहे, कारण की जो संघ खरं तर डी पूलमध्ये खेळलाय, डी गटातून पुढे आलाय, तो संघ फाईट करतोय ए गटातील संघाच्या सोबत. अर्थातच Krida 11 Jituai Jite team मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. तेज तर्रार चेंडू खरं तर आपण पाहिला, it's a dot ball. निर्धाव चेंडू आलाय. क्रीडा 11 जितुआई जितेला फाईट करत असताना ADESH KALVE हा संघ आपण पाहतोय. 2 षटकांची ही लढाई, 16 धावसंख्येची आवश्यकता असेल, 9 चेंडू बाकी असतील. बिग फाईट आणि चॅम्पियन कोण असेल या स्पर्धेतील हे ठरवणारा हा सामना. बॅट आणि बॉलचा नीटचं कनेक्शन होत नाहीये. स्क्वेअर लेग पंचांच्या पाठीमागे चेंडू ट्रॅव्हल झाला, रन्स आली एक सिंगल आणि या एका धावेने धावसंख्या मात्र स्कोर कार्डवरती पाहायला मिळेल 6. पहा, खरं तर असं म्हटलं जातं की इतिहास जर का तुम्हाला रचायचा असेल तर मोठं कार्य करणं गरजेचं आहे आणि ते कार्य तुम्हाला संपन्न करावं लागेल. वाशी विभागातील पहिली स्पर्धा कोण जिंकेल यासाठी ही लढाई सुरू आहे. पाठीमागे गली क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला आणि पहिला धक्का त्या ठिकाणी ADESH KALVE संघाला. फलंदाज Sanket back to the pavilion. चा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, कपाली केशरी गंध आम्हा फक्त शिवरायांचा छंद. खरं तर खूप चांगलं संगीत आणि ज्या क्रीडांगणाचं नाव आपण नेहमी तुम्हा आम्हा सर्वांच्या हृदयात राहणार आहे, अर्थातच आमचे विनोद म्हात्रे साहेब, ज्यांनी आवर्जून या मैदानाला नाव दिलंय, अर्थातच छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जरूर पाहायला मिळाला विशाल आणि हा चेंडू देखील डॉट बॉल राहिलाय. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या स्कोर कार्डवरती आपण पाहतोय 6-1 विजयासाठी चेंडू बाकी असतील 6, अर्थातच एक षटक, 15 रन्स करायचे आहेत. जितुआई जिते, क्रीडा 11 जितुआई जिते हा संघ सहजासहजी हा सामना सोडणार नाहीये. भरपूर फायनल्स त्यांनी जिंकलेत चालू वर्षामध्ये, चालू सीझनमध्ये अनेक पारितोषिकं मिळवणारा हा संघ आपण पाहतोय, परंतु तुम्हाला लढावं लागेल. ADESH KALVE जर का ही फायनल तुम्हाला जिंकायची असेल, जर का तुम्हाला इतिहासामध्ये तुमचं नाव कोरायचं असेल तर हा सामना तुम्हाला जिंकावा लागेल, कारण की ही स्पर्धा पहिली आहे वाशी विभागातील आणि वाशी विभागातील पहिली रजनी क्रिकेटची स्पर्धा जर का कोणी जिंकली असेल तर मग त्यांचं नाव जरूर घेतलं जाईल. दुसऱ्या षटकासाठी गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती सज्ज होईल रुपेश म्हात्रे. रुपेश हा चेंडू जरूर आपण पाहिला. सिंगल कंप्लीट, सेकंडचा कॉल आणि सिंगलला कन्वर्ट केलं गेलं डबलमध्ये. 2 रन्स जरूर मिळाल्या. 4 रात्रींमध्ये ही स्पर्धा आपण पाहिली. रोहित क्या बात आहे, ज्या अर्थी एका चेंडूमध्ये 6 रन्सची आवश्यकता असताना रोहितच्या बॅटमधून षटकार आपण पाहिला. या स्पर्धामध्ये 3 विकेट मेडन षटक देखील आपण पाहिलं. अर्धशतकीय खेळी कोपरुलीच्या बॅट्समनकडून देखील आपण पाहायला मिळाली. हो, full toss, stand and dispatch. चेंडूला सरळ पाठवले फ्लॅट, हाय अँड हँडसम. चेंडू चालला सीमा पार, षटकार. आमचे डॉन गणेश म्हात्रे सर खरं तर मुख्य अतिथी मंचकावरती आहेत आणि सुहास सर त्यांना लाडाने शरद पवार साहेब म्हणून संबोधतायत. 4 मध्ये 7, आणखीन एक, it's a back to back, सलगचा दुसरा षटकार. खर तर आमच्या समालोचन क्षेत्रामध्ये चेंडू आलाय. What a fantastic batting, काय जबरदस्त षटकार आलाय. निखिल डाऊरने सांगितलंय, हम भी किसी से कम नहीं. निखिल डाऊर सांगतोय की फायनल आम्ही जिंकणार. 2 षटकार, आता 3 चेंडू आणि 1ची आवश्यकता. धाबे दणाणलेत जिते संघाचे आणि आमचे गणेश म्हात्रे सर म्हणाले होते की कळवे संघ फायनल जिंकेल. पहा तुम्ही जितेला आरोग्य कर्मचारी म्हणून काम पाहिलंय. 1-1ची आवश्यकता होय. ही मॅच जिंकले, ही फायनल जिंकले आणि या स्पर्धेमध्ये चॅम्पियन संघ ठरलाय team ADESH KALVE. What a fantastic match.